अठ्ठावीस फेब्रुवारी या राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा जालगाव नंबर एक येथे माझी वसुंधरा अभियान पाच अंतर्गत ग्रामपंचायत जालगावच्या वतीने सायकल जनरेटर आणि निर्धूर चूल बसवण्यात आली. शाळा ही अक्षय ऊर्जा विषयात स्वयंपूर्ण व्हावी या उद्देशाने प्रथम सौर ऊर्जेचा वापर शाळेत सुरू करण्यात आला. त्यानंतर विज्ञान राष्ट्रीय दिनाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांच्या शरीरातील ऊर्जेचा वापर वीज निर्मिती करता कसा करता येईल आणि अक्षय ऊर्जा देखील कशा पद्धतीने अधिकाधिक वापरली जाईल या उद्देशाने सायकल जनरेटर आणि निर्धूर चूल आज शाळेत बसवण्यात आली आहे. याप्रसंगी ग्रामपंचायतीचे सरपंच अक्षय फाटक, माझी वसुंधरा अभियानाचे अध्यक्ष प्रशांत परांजपे, समिती सदस्य शिरीष देसाई, सतीश जोशी, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र चव्हाण तसंच सदस्य मयूर मोहिते, ग्रामपंचायत सदस्य शोभा दांडेकर, ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सतीश साळवे आणि जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळेचे सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध वैज्ञानिक उपकरणांची माहिती दिली आहे. तर सायकल जनरेटर आणि निर्धूर चूल ग्रामपंचायतीने आपल्या जिल्हा परिषद शाळेत बसवल्याने एक नवीन ऊर्जा विद्यार्थ्यांना मिळाली आहे. तर दापोली तालुक्यातील हा पहिलाच प्रकल्प असल्याने याला आता विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.